मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सातत्यानं म्हाडाद्वारे वेगवेगळ्या प्रकारच्या सोडती जाहीर केल्या जात आहेत आणि येणाऱ्या काही काळामध्ये सुद्धा नवनवीन सोडती जाहीर करण्याचं सध्या म्हाडाचं नियोजन आहे. पण सर्वसामान्यांच्या दृष्टीने एक बाब अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि ती म्हणजे म्हाडाच्या वाढत जाणाऱ्या किमती. आपण मागील अनेक वर्षापासून पाहतो की म्हाडाच्या किमती ह्या दिवसेंदिवस वाढत वाढत आहेत आणि म्हणून कुठेतरी जे जे कोणी सर्वसामान्य अर्जदार आहेत, जो कोणी EWSमधील अर्जदार आहेत, त्यांना मात्र कुठेतरी या घरांकडे जास्त काही लक्ष देत नाही किंवा ही घरे घेता येत नाहीत, कारण ती घरे बजेटमध्ये बसत नाहीत किंवा Homeloan वगैरे होत नाही किंवा आर्थिक तडजोड करणं त्यांना शक्य होत नाही. आणि म्हणून वारंवार एक मागणी पुढे आली होती की या म्हाडाच्या घराच्या किमती कुठेतरी कमी केल्या जाव्यात. आणि आता मित्रांनो, याच म्हाडाच्या घरांच्या किमती कमी करण्यासाठी 3 महिन्यापूर्वी एका समितीची स्थापना केली होती आणि त्या समितीने सांगितलं होतं की येणाऱ्या 3 महिन्यामध्ये आम्ही अहवाल सादर करू आणि आता कुठेतरी हा अहवाल आता लवकरच जाहीर केला जाणार आहे. आणि याच अंतर्गत ज्या काही म्हाडाची घरे आहेत, जी काही लॉटरी काढली जाते, त्या घरांची किमती जवळजवळ 8 ते 10% कमी केल्या जाणार आहेत. आता हे कशा प्रकारे कमी केले जाणार आहेत, काय नियोजन केलं जाणार आहे, या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचे या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. आता मित्रांनो, जे काही आपण पाहिले की मागील 2 वर्षामध्ये ज्या काही मुंबईची लॉटरी आली होती, विशेषतः आपण पाहिलेलं आहे की 2023मध्ये लॉटरी आली होती किंवा 24मध्ये लॉटरी आली होती, त्याच्यातील काही घरांच्या किमती ह्या परवडणाऱ्या होत्या, पण काही घरांच्या किमती ह्या अव्वाच्या सव्वा होत्या. अर्थातच जे काही LIG उत्पन्न गट आणि त्याची उत्पन्नाची मर्यादा आणि त्याला मिळणारं Homeloan हा कुठेतरी ताळमेळ बसत नव्हता. जे उदाहरण सांगायचं झालं तर जे काही स्वगृह सोसायटी आहे दादर येथील, त्या ठिकाणी EWS LIG उत्पन्न गटासाठी जी घरे ही 1.5-1.5 कोटी 2-2 कोटीची होती. आता ज्या उत्पन्न गटाचं उत्पन्नाची मर्यादा 75,000 आहे, अर्थातच वार्षिक 9 लाख रुपये आहे, अशा उत्पन्न गटातील अर्जदारांना 1.5 कोटीची घरे खरंच परवडतील का, हा प्रश्न होता. त्याशिवाय जे काही म्हाडाची लॉटरी आहे, जे गोरेगाव आहे, पवई आहे, तेथील घराची किमतीसुद्धा बऱ्यापैकी जास्त होत्या त्या त्या उत्पन्न गटाच्या मानाने. आणि म्हणूनच या घराची किमती कशा प्रकारे कमी करता येतील, कुठे कपात केली जाऊ शकते, कोणता अनाठाई खर्च कमी केला जाऊ शकतो, याचा अभ्यास करण्यासाठी एका समितीची स्थापना केली गेली होती. आणि मागील 3 महिन्यापूर्वी आपण याच्यावरती ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला होता की समितीची स्थापना केली जाणार आहे आणि 3 महिन्यात हा अहवाल प्रसिद्ध केला जाणार आहे. आणि आता मित्रांनो, हा अहवाल ऑलमोस्ट तयार झालेला आहे. आता या किंवा पुढील आठवड्यात हा अहवाल म्हाडामध्ये सादर केला जाईल आणि त्यानंतर शासनाची मंजुरी घेऊन ही जी काही किमतीची घट आहे किंवा किमतीमध्ये कपात केली जाणार आहे ती जाहीर केली जाणार आहे.
आता याचा फायदा कोणत्या लॉटरीला होऊ शकतो? तर आता सध्या जी काही पुण्याची लॉटरी आहे त्याला तर होईल असं वाटत नाही, पण अपकमिंग ज्या काही लॉटरी आहेत, विशेषतः मुंबईची लॉटरी, मुंबईची 5000 घरांची लॉटरी जाहीर होणार आहे आणि त्याला मात्र याचा खूप मोठा फायदा होणार आहे, हे मात्र तितकं सत्य आहे. फक्त एवढंच आहे की 8 ते 10% किमती ज्या काही कमी केल्या जाणार आहेत त्याचा मग कन्स्ट्रक्शन क्वालिटीवर काही परिणाम होईल का, किंवा कुठे कॉम्प्रोमाइज केलं जाणार आहे, किंवा घरांची गुणवत्ता टिकून राहील का, असाही प्रश्न सर्वसामान्यांकडून विचारला जाऊ शकतो. पण लक्षात घ्या मित्रांनो, किमती कशा प्रकारे वाढू शकतात, म्हणजे कुठे अनाठाई खर्च होतो आणि कुठे अनाठाई खर्च टाळला जाऊ शकतो, हेही आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. तुम्ही साईडला पाहू शकता. अशा ठरतात घरांच्या किमती. म्हाडाच्या घरांच्या किमती निश्चित करताना रेडी रेकनरचा दर विचारात घेतला जातो. लक्षात घ्या, त्या त्या ठिकाणचा जो काही रेडी रेकनर दर आहे तोच विचारात घेतला जातो. शिवाय प्रशासकीय खर्च 5%, पहा कोणता खर्च एक्स्ट्रा होता, प्रशासकीय खर्च 5%, बांधकाम साहित्याच्या किमतीतील वाढ, लक्षात घ्या बांधकाम साहित्याच्या किमतीतील वाढ 5%, जमीन घेताना गुंतवलेल्या रकमेवरील व्याज, इन्फ्रा चार्जेस विचारात घेतले जातात. त्यामुळे घराच्या किमती 10 ते 15% वाढतात, जे वाढणं योग्य नाही. म्हणजे हे सगळे चार्जेस लावले जातात आणि म्हणून कुठे ह्या किमती वाढतात. आता समितीचं म्हणणं काय आहे, सरसकट खर्च न लावता त्या प्रकल्पावर प्रत्यक्षात किती प्रशासकीय खर्च झाला. बघा प्रत्यक्षात किती खर्च, तुम्ही छोटे मोठे खर्च पकडू नका किंवा बाकी अनाठाई खर्च पकडू नका, अनाठाई भुर्दंड टाकू नका. जो काही प्रकल्पावर प्रत्यक्षात खर्च किती प्रशासकीय खर्च झाला, बांधकाम साहित्याच्या किमतीत किती वाढ झाली, बांधकाम इन्फ्रावर किती खर्च झाला, तेवढ्याच रकमेचा घरांचा किमतीत समावेश केला जावा. ॲक्च्युअल जे काही कॉस्ट तुम्ही लावलेले आहे तेवढ्याच किमतीचा विचार केला जावा. त्यामुळे काय होईल की अशा निकषापर्यंत समिती आलेली आहे. आता हे जे काही निकष आहेत या निकषापर्यंत समिती आलेली आहे. अर्थातच तुम्ही या ठिकाणी 10% कमीत कमी हे किमतीमध्ये कपात करू शकता, हा जर प्रशासकीय खर्च वाचवला तर. आणि शेवटी mhada ही शासकीय संस्था आहे आणि शासन शासकीय संस्थेकडून जर टॅक्स घेत असेल किंवा वसुली करत असेल तेही कुठेतरी योग्य नाही असे याच्यावरून एकंदरीत दिसतं. म्हणून हा प्रशासकीय खर्च कुठेतरी कमी केला जावा असं समितीचं म्हणणं आहे. आता हा अहवाल लवकर सादर होईल मित्रांनो, आणि त्यानंतर सर्वसामान्यांना जे काही अपकमिंग लॉटरीज आहेत त्या लॉटरीमध्ये घर घेणं हे नक्कीच सोयीस्कर होणार आहे. पण काही असो, जो काही निर्णय म्हाडाने घेतला, जो काही निर्णय प्रशासनाने घेतला तो नक्कीच व्यवहार्य आहे, स्वागतार्ह आहे. कारण आपण पाहतो की सिडकोच्या घरांच्या किमती कमी व्हाव्यात यासाठी सुद्धा अनेकदा आंदोलनं केली गेली, अनेकदा मोर्चे काढले गेले, अनेकदा निवेदनं केली गेली. ती घरे खरंच सर्वसामान्यांच्या आवाक्यात नाहीत म्हणून त्या अनेकांनी ही घरे रिटर्न केलेली आहेत. तरीसुद्धा अद्यापही सिडकोच्या घरांच्या किमतीचा निर्णय झालेला नाही. पण म्हाडाने मात्र एक चौकार मारायला आपण षटकार मारायला आपण म्हणू शकतो आणि ह्या किमतीचा जो काही निर्णय आहे तो लवकरच घेतला जाणार आहे, जेणेकरून सर्वसामान्यांना दिलासा मिळू शकतो. आपल्याला माहित मित्रांनो की जे काही अपकमिंग मुंबईची लॉटरी आहे ती दिवाळीला येणं अपेक्षित असताना आता ही लॉटरी मार्च 2026 मध्ये काढली जाणार आहे. अर्थातच जे काही अपकमिंग लॉटरीचे जे काही कमेंट्स येतात की सर मुंबईची लॉटरी कधी देणार आहे, मुंबईची लॉटरी कधी देणार आहे, तर आता मात्र मार्च किंवा एप्रिल 2026 मध्येच तुम्हाला मुंबईची लॉटरी मिळणार आहे. तोपर्यंत लॉटरी मिळणार नाही, कारण अनेक घरे अंडर कन्स्ट्रक्शन आहेत आणि त्याचं काम बऱ्यापैकी सुरू आहे आणि ही सगळी घरे या लॉटरीत समाविष्ट केली जाणार आहेत.
तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.